अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीस म्हणजे नवीन वर्षात सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आलेली आहे. आणि महाशिवरात्री म्हणजे काय, तर यात जो भगवान शिव यांना समर्पित केलेला दिवस म्हणजे महाशिवरात्री. ही महाशिवरात्री जी आहे ती बघा दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीच्या तिथीला ह्याचा उत्सव साजरा केला जातो. आणि ह्या सा महाशिवरात्रीला भगवान शिवांची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. म्हणजे आपण महाशिवरात्री दिवशी भगवान शंकराची, महादेवाची, शिवाची, भोलेनाथाची पूजा करत असतो. आणि असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाहसुद्धा या दिवशी झाला होता असं मानलं जातं. आणि ह्या शिवजयंतीला काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत आणि काही गोष्टी करायच्या आहेत. यंदा पा फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी प्रारंभ सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजून आठ मिनिटापासून सुरू होतं आणि चतुर्थी समाप्ती सत्तावीस फेब्रुवारी पंचवीस सकाळी आठ वाजून चोवीस मिनिट चोपन्न मिनिटापर्यंत आहे. तर हा सण तुम्हाला सव्वीस फेब्रुवारी बुधवारी साजरा करायचा आहे. तसंच सत्तावीस फेब्रुवारीला सुद्धा तुम्हाला हा सकाळी साजरा करायचा आहे. हा बघा आता त्याचे चार प्रहर आहेत, महाशिवरात्रीचे चार प्रहर आहेत. चार प्रहारानुसार महाशिवरात्रीची पूजाचा शुभ मुहूर्त मी सांगणार आहे. रात्रीचा पहिला प्रहर पूजेची वेळ म्हणजे संध्याकाळी सहा वाजून म्हणजे सव्वीस तारखेला बुधवारी संध्याकाळी सहा वाजून एकोणीस मिनटं ते नऊ वाजून सव सव्वीस मिनिटापर्यंत. दुसरा प्रहर आहे सत्तावीस फेब्रुवारीला नऊ वाजून सव्वीस मिनटं ते बारा चौतीस. तिसरा प्रहर आहे सत्तावीस फेब्रुवारीला पहाटे बारा वाजून चौतीस मिनटं ते तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनं. आणि रात्रीचा चौथा प्रहर म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला पूजा मध्यरात्री तीन वाजून एक्केचाळीस मिनटं ते सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत तुम्ही करू शकता. तर या दिवशी बघा महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. आपल्या घरा जो आपलं मुख्य दरवाजा आहे, हुमरा आहे, तुळस आहे, तिथलं साफसफाई करायची आहे, सडा रांगोळी करायची आहे, हुमऱ्याला हळदीचं लिंपण द्यायचं आहे. कारण प्रत्येक तिथीला विशेष तिथी, विशेष सण आहेत, वार आहेत आपल्या हिंदू धर्मानुसार. त्या तिथीला, सणाला आपल्याला हुमऱ्याला हळदीचं लिंपण द्यायचं आहे, हुमऱ्यावरती हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर बघा आपण आपल्या प्रत्येक प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, हळद किंवा गोमूत्र किंवा तुम्ही भीमसेन कापूर टाकून जरी आंघोळ केला तरी चालतं. त्यानंतर बघा, तुम्ही या दिवशी पांढरी स्वच्छ धुतलेली कपडे घालायचे. काय होतं, आपण बाहेर जातो आणि बाहेर गेल्यानंतर आपण बाहेरून येतो आणि ती कपडे काढून तशीच घडी घालून ठेवतो, आपल्या लक्षात येत नाही, कारण बाहेर गेल्यानंतर आपल्याला कुणाचा तरी विटाळ झालेला माहीत नसतो आणि आपली शिवाशिव होते. त्यामुळं काय होतं, आपण ती कपडे तशीच ठेवली जातात. पण आपण आदल्या दिवशी, महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी तुमच्याकडे जी पांढरी कपडे आहेत किंवा इतर जी कपडे आहेत ती स्वच्छ धुवून ठेवा आणि ती धुतलेली कपडे घाला. ही कपडे तुम्ही त्या दिवशी पांढरी जर शक्य नसेल तर या दिवशी निळं, हिरवं, काळं अजिबात घालू नका. बाकी तुम्ही लाईट कपडे, फेंट कलरची, कुठल्याही कलरची कपडे घातला तरी चालेल. त्यानंतर बघा, भगवान शिवांची मूर्ती जी आहे त्याला अभिषेक घालायचा आहे. मग तो तुम्ही काय करायचं, तुमच्याकडे महादेवाची पिंड असेल तर ती तुम्ही एका तामणमध्ये घ्यायची आणि त्या महादेवाच्या पिंडीला गार पाण्यानं अभिषेक घालायचा. अजिबात गरम पाणी अभिषेकला वापरायचं नाही. थंड, जेवढं महादेवाला तुम्ही थंड पाण्यानं अभिषेक घालाल तेवढं चांगलं. त्यानंतर बघा, कच्चं दूध, मग तुम्हाला गाईचं असेल मिळालं तर ठीक, नसेल तर तुम्हाला साधं म्हैशीचं दूध, पण ते कच्चं न तापवलेलं थंड दूध घ्यायचं. त्यामध्ये तूप, दूध, तूप, मध, साखर आणि दही याचा पंचामृत करायचा आणि त्यानं तुम्ही शिवलेला अमृत म्हणत किंवा ओम नमः शिवाय म्हणत किंवा अष्टोत्तर नामावली म्हणत जरी अभिषेक घातला तरी चालेल. त्यानंतर ती मूर्ती तुम्ही देवघरामध्ये स्थापन करायची. शक्य झाल्यास त्या दिवशी उसाचा रस तुम्हाला मिळाला तर उसाच्या रसानं सुद्धा तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालू शकता. त्यानंतर फुले, पांढरी फुले घाला, बेलपत्र घाला. बेलपत्र जे मध्ये एक आणि दोन्हीकडे दोन असतात, त्याच्या पाठीमागे देठ असतो, त्या देठाला थोडंसं गोल असतं, ते गोल तोडून तुम्ही ते पान पालतं जे देठ आहे तो तिकडे करायचा आणि त्याचं टोक आहे ते आपल्याकडे करायचं आणि ते बेलपत्र तुम्ही अर्पण करायचं. लाल सॉरी शमीचं पान अर्पण करायचं, पांढरी फुलं अर्पण करायची, तांदूळ अखंड जे पांढरे शुभ्र असतात ना, हळद कुंकू लावलेले ते लावायचे, तुपाचा दिवा लावायचा, धूप दिवे लावायचं आणि त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर बघा, शिवरात्रीची कथा जी असते ती वाचायची. तुमच्याकडे पुस्तक असेल तर ठीक, नसेल तर यूट्यूबला तुम्ही जरी ऐकला तरी चालेल. त्या दिवशी रात्री आपल्याला जागरण करायचा असतो. शक्यतो आपण त्या दिवशी रात्री जागरण करायचा, उपवास करायचा. उपवासाला तुम्ही वरीचा तांदूळ म्हणजे भगर जी असते ती बिलकुल खायची नाही. तुम्ही फळं खाऊन शक्यतो महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तो बिना तिखटा मिठाचा करा. म्हणजे तुम्ही <clears throat> खजूर खाऊ शकता, फळं खाऊ शकता, शेंगदाण्याचा लाडू, राजगिऱ्याचा लाडू, दूध असल्या वस्तू करून खाऊन तुम्ही उपवास करायचा. त्यानंतर बघा, तुम्ही या दिवशी तुम्हाला सुट्टी म्हणून उशिरा उठायचं नाही, लवकर उठायचं, सूर्याला जल अर्पण करायचं. त्यानंतर तुम्ही या म्हणजे पुरुष लोकांनी दाढी का करायची नाही, व्यसन कुठला असेल तर ते व्यसन त्या दिवशी करायचं नाही, ब्रह्मचर्य पाळायचं. त्यानंतर लेदरच्या कुठल्याही वस्तू लेडीजना आणि जेंट्सनी, म्हणजे तुमच्याकडे पर्स असेल तर ती पर्स ले त्या दिवशी वापरू नका, लेदरची असते, कारण जनावरांच्या कातड्यापासून त्या पर्स बनवलेल्या जातात. बेल्ट असतील तर पुरुषांनी बेल्ट, वॉयलेट ह्या दिवशी वापरू नये. त्यानंतर बघा, शिवलिंगावर दूध, दही, मध, गंगाजल, बेलपत्राचा सुद्धा अभिषेक करायचा. तुमच्याकडे एकशे आठ बेलपत्र मिळाली तर एक बेलपत्र घालायचं, नमः शिवाय म्हणायचं, दुसरं बेलपत्र घालायचं, नमः शिवाय म्हणायचं, किंवा अष्टोत्तर शत नामावलीच्या प्रत्येक एक एक नावाला तुम्ही बेलपत्र घातला तरी तुमच्या मनातली कुठलीही इच्छा पूर्ण होते. धोत्र्याचं फळ मिळालं तर घाला, धोत्र्याचं फूल मिळालं तरीसुद्धा तुम्ही महादेवाला अर्पण करू शकता. महादेवाला तुम्ही अजिबात तुळशीपत्र अर्पण करायचं नाही, गरम कुठलीही वस्तू वापरायची नाही. त्यानंतर बघा, शेवटी तुम्ही भगवानांची आरती करायची. हे सगळं तुम्ही त्या दिवशी करायचं. ह्या दिवशी ब्रह्मचर्य पाळायचं, तुम्ही कुणालाही वाईट बोलायचं नाही, मोठ्यांचा आदर करायचा, घरातले वाद जेवढे शक्य होईल तेवढे टाळायचे. मोठ्यांचा जर समजा एखादी मोठी व्यक्ती तुम्हाला काय बोलली तर त्याला समजून घेऊन त्याच्या त्याला प्रत्युत्तर न देणं किंवा त्याच्याशी वाद न घालणं हे टाळा. कारण भगवान भोलेनाथ जेवढे भोले आहेत तेवढेच क्रोधित पण आहेत. ज्या वेळेला तुमच्या घरात वाद होतात त्यावेळेला त्यांना जर तसं वाटलं तर त्यांचा शापसुद्धा आपल्याला लागू शकतो. तर असे काही महाशिवरात्रीचे अत्यंत प्रभावी असे उपाय पूजा आहेत. तुम्ही जास्तीत जास्त या दिवशी हिंदू धर्मानुसार जेवढे शक्य होईल तेवढे सण सणाचा ह्या उपाय करा, तुम्हाला जास्तीत जास्त त्याचा फायदा होईल. उपवास दिवसभर करायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी एक रुईचं पान आणायचं, रुईचं पान स्वच्छ धुवायचं, ते पान पुसायचं आणि दही भात ताजं बनवायचं. शुद्ध जे पाणी ताजं आहे त्या पाण्यापासून बा भात बनवायचा आणि दही भाताचा नैवेद्य महादेवाला दाखवायचा आणि त्याच दही भातानं तुम्ही उपवास सोडायचा. अशा पद्धतीनं तुम्ही भगवान शिवांची पूजा महाशिवरात्री दिवशी करायची. जास्तीत जास्त तुम्ही ज्या त्या भगवान शंकराच्या सेवा या दिवशी कराल तेवढं तुम्हाला शंकर भगवान प्रसन्न होतील आणि तुम्हाला आशीर्वाद मिळेल. तुमच्या काय अडचणी असतील त्या सगळ्या दूर होतील. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि माझा व्हिडिओ नवीन कोणी बघत असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा.
माझ्या मुलीचं सुद्धा डेली व्लॉगचं video, short video, long video जे आहेत ते चालू केलेले आहेत. तिचेसुद्धा लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यासुद्धा व्हिडिओला जाऊन तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी अगदी सांगते, माझ्याच मुलीचे नाही तर तुम्ही कुणाचे जरी यूट्यूबला व्हिडिओ बघत असाल तर त्यांच्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करत जा, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे तुमचं काहीच नुकसान होणार नाही, उलट तुमचा सपोर्ट व्हिडिओ बनवणाऱ्याला होईल. त्यामुळे नक्की सगळ्यांच्या व्हिडिओना सबस्क्राईब करत जा. आणि तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांना भोलेनाथ, शंकर, महादेव, शिव पार्वती माता भरभरून आशीर्वाद देऊ देत. तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर करून तुमचं आयुष्य आरोग्यदायी आनंदी ठेवू देत. श्री स्वामी समर्थ.